बातमी करू का नको जाऊ? आज नगरपालिकेत राष्ट्रवादीनं स्वतंत्र घडवलेला, काय सांगाल?
नक्की नगरपालिका ही गडहिंग्लजच्या नागरिकांची नगरपालिका आता होणार आहे. गडहिंग्लजच्या नागरिकांना साधेसे मतदान त्यांनी केलेलं आहे आणि त्या पद्धतीचे उमेदवार त्यांनी नगरपालिकेत पाठवले. नगराध्यक्ष पदाचा सोज्वळ जो चेहरा आम्ही सांगितला होता, त्या नगराध्यक्ष पदाला भरघोस मताने निवडून देऊन विकासाच्या गंगेमध्ये त्यांनी पुण्याईचं काम आता केलेलं आहे.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले, जनता दलानं अनेक आरोप प्रत्यारोप केले, राष्ट्रवादी काही करू शकणार नाही असं सांगितलेलं आहे. नागरिकांनी सत्ता आपल्या हातात दिलेली आहे, काय सांगाल?
याचं उत्तरच नागरिकांनी दिलेलं आहे. नागरिकांना ही खोटे बोलणारी टोळी नको होती, त्यांनी ते मतपत्रिकेतून दाखवून दिलेलं आहे.
वहिनी साहेब, काय सांगाल? पहिल्यांदा आपण निवडणूक रिंगणात उतरलात आणि गुलाल लागलाय.
मतदारांचा मी मान राखेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे कोण म्हणताय?
बघा, राष्ट्रवादीनं नगरपालिकेत सत्तांतर घडवलेलं आहे, काय सांगाल?
जसं साहेबांनी सांगितलं होतं की 22 सीटा येणार, पण काही असताना आम्ही जनतेचा कौल मान्य केला आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळजवळ 17 सीटा बसल्या आहेत आणि आम्ही फक्त एक पक्ष घेऊन लढलो, घड्याळ घेऊन लढलो आणि जनतेने आम्हाला भरभरून मतातून आज आम्हाला विजय केला. मी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो.
आपल्या पत्नीने आज विजय गुलाल लागलेला आहे, काय सांगणार?
मागील वेळी मी निसटत्या मताने विजय झालो होतो. आज माझ्या सौभाग्यवती पत्नीने जवळजवळ 300 मताच्या फरकाने विजय संपादन केला आहे. मी त्याबद्दल खूप आनंद व्यक्त करतो.
वहिनी साहेब, काय सांगाल, आज विजयाचा गुलाल लागलेला आहे?
सगळ्या मतदार बंधू भगिनींचं मी आभार मानते आणि त्यांच्या विश्वासाला मी सार्थ ठरेल याची हमी देते.
आपल्यासाठी स्वतः वैद्यकीय शिक्षण मंत्री मंत्री मुश्रीफ मैदानात उतरले होते. प्रभागातील नागरिकांना आपण आश्वासन दिलं होतं, काय वाटतंय?
याचा अभिमान आहे मला आणि मंत्री मुश्रीफांनी आणि आम्ही जे आश्वासन जे दिलं होतं ते पूर्ण करेल याची मी ग्वाही देते.
त्याच पद्धतीने आता आपली पुढील वाटचाल कशी राहील?
पुढील वाटचाल मुश्रीफ साहेबांच्या मदतीने आम्ही प्रभागातील सर्व कामे करण्याचा प्रयत्न करेल.
धन्यवाद.